माझ्या पहिल्या अधिवेशनात रेवस करंजा पुलाचा प्रश्न होता. त्याची निविदा प्रक्रिया पार पडली असून साडेतीन हजार कोटी रुपयांच्या कामाची सदर निविदा ॲफक्रोन्स इन्फ्रास्ट्रक्चरला देण्यात आली आहे. या महिन्याच्या अखेरीस पुलाच्या कामाचा शुभारंभ होईल. साडेबाराशे कोटींचा साळाव रेवदंडा पुलाची देखील निविदा प्रक्रिया पार पडली असून अशोका बिल्डकॉनला सदर काम देण्यात आलं आहे. आगरदंडा दिघी पुलाला देखील मान्यता मिळाली आहे. रेवस रेड्डी प्रकल्पातील या टप्प्यातील ही विकास कामं पार पडणार असल्याची माहिती आमदार महेंद्र दळवी यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे.
कुठलाही कॉन्ट्रॅक्टर आम्ही काम बघून आलो नाशिकला, ज्यांनी ते करतोय म्हणून हायटेक ती भुयारी गटार योजना आहे, परिपूर्ण हायटेक. आणि ते कॉन्ट्रॅक्टर पण बाहेरचे सगळे आम्ही हे केलेत, कुठेही असं त्याच्यामध्ये हे ठेवलं नाही. जे एक्सपर्ट आहेत त्यांनाच आपण बोलून ते कामं सगळे करतो. म्हणजे कुठेही लोकल स्तरावरती याचं कामांचं वितरण अजिबात होणार नाही, कारण पहिले झालेले सगळ्या फेल्युअर योजना आहेत.
पूर्वी जे लाईन टाकले त्यांनी.
हो, नाही, अजिबात नाही, अजिबात.
हो, ती वापरणार का परत? ती केवढी टाकली ती पाईप केवढी टाकली.
हे सगळ्या नव्याने आहे, म्हणून लोकल स्थानिक कुठलाही कॉन्ट्रॅक्ट नाही आहे, हे सगळे बाहेरचे कॉन्ट्रॅक्ट. आणि आम्ही काम बघून आलो नाशिकला, ज्यांनी ते काम केलंय त्याच कॉन्ट्रॅक्टरला आपण सर्व तुलाच ते काम करायचं आहे, त्यालाच आपण अलॉटमेंट.
नाशिकची परिस्थिती वेगळी, इकडची परिस्थिती वेगळी.
नाही नाही, इथली इथली परिस्थिती जरी वेगळी असली तरी आता लोक दक्ष आहेत, लोकांना कळतं सगळं.
नाही का, कसं अलिबाग एक तर मुळामध्ये आहे खाली.
अलिबाग खाली आहे, समुद्र वर आहे, त्याच्यामुळे त्याची त्याच पद्धतीने आपण हे केलेलं आहे की एका ठिकाणी ते ड्रेनेज हे करून त्याच्यावर प्रक्रिया करून पण अगोदर ती विविध विश्लेषकांनी अनेक वेगवेगळी चर्चा माझ्या मतदारसंघाविषयी केली होती.
वर आहे. हां.
पण माझी खात्री होती की माझ्या मतदारसंघातली माझी जनता शंभर टक्के तटकरे साहेबांच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मतदानातून योगदान देईल आणि जी अपेक्षा होती ती अपेक्षा माझ्या जनतेने पूर्ण केली. आणि म्हणून तटकरे साहेबांनी त्याचं प्रेसमध्ये सूचित पण आपल्याला देखील केलं. पण एखाद्या लोकसभेच्या निकालाचं गणित पेण आणि अलिबागमध्ये होतं ते खरं ठरलं आणि पेण आणि अलिबागनेच मताधिक्य सर्वाधिक जास्त दिलं. त्याच्यामुळे तटकरे साहेबांचा विजय हा स्वीकार झाला असं माझं व्यक्तिमत निश्चित आहे. पण याच्यामध्ये सगळ्याच नेत्यांनी, या महायुतीच्या सगळ्याच नेत्यांनी अतिशय नियोजनबद्ध असा कार्यक्रम करून एक चांगला विजय प्राप्त करून दिला. खरं तर आमदार म्हणून गेले साडेचार वर्षाच्या कारकिर्दीमध्ये एक ते दीड वर्ष ही आपल्या महामारीमध्ये, करोनासारख्या महामारीमध्ये गेली, निसर्गवादळामध्ये गेली, म्हणजे भयावह संकट आली, त्याच्यामध्ये सरकारमध्ये फेरबदल देखील झाले आणि या सगळ्या अनुषंगाने साडेचार वर्ष पूर्ण होत असताना माझ्या मतदारसंघामध्ये सरकारच्या माध्यमातून जी खऱ्या अर्थाने विकास कामं मी आणली ती थोडक्यामध्ये आपण आपल्यासमोर सांगतो, कारण अनेक वेळा चर्चा होते की कुठेही इलेक्ट्रॉनिक याच्यापर्यंत किंवा मोबाईलपर्यंत व्हॉट्सअप, ट्विटर असेल त्याच्यामध्ये मी शक्यतो पोहोचणार तुमचं व्यक्ती.